आपल्याकडे की नाही गणपती बाप्पा बसले होते त्यावेळेस सत्यनारायणाची पूजा होणार होती आणि त्यासाठीच मला चौरंगावर एक आसन शिवून घ्यायचं होतं. मग मी ते शिवलं आणि सहज मी त्याचा शॉर्ट्स पण टाकला होता की एक चौरंगाचं आसन शिवलं म्हणून. तर रेड आणि येलो कलरमध्ये होतं ते, सिंगल फ्रील असलेलं, पण खूप छान होतं आणि तोही व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला होता. तर एका ताईंची मला आली कमेंट्स की ताई असं आसन शिवून मिळेल का, तर म्हटलं ठीक आहे. मग त्यांनाही ते आसन शिवून द्यायचं होतं मला, तर त्यांनी मला फोटो टाकला होता आणि त्या पद्धतीचं त्यांना हवं होतं. तर याला की डबल अशी फ्रील आहे बरं का, आणि त्या आसनपेक्षा सुद्धा हे अजून सुंदर आलेलं आहे. सॅटिनचं कापड आपण वापरलेलं नाही, आतला जो चौकोन आहे ना तर त्या ठिकाणी थोडंसं वेल्वेट टाईप असं आसन आपलं मिळतं ते, तर ते वापरलंय. खूप छान, तुम्हाला दाखवेल मी पूर्ण झाल्यानंतर. तर तेच आता इकडे माझं शिवणं चाललेलं होतं, तर म्हटलं चला आज रेडी करून घेऊया, कारण कसं आहे ना की मध्ये मध्ये माझे दुसरेही कामं चालत असतात, त्यामुळे स्टिचिंगच्या कामाला पाहिजे तेवढा वेळ मला देता येत नाही. पण म्हटलं चला आज हे पण पूर्ण करून घेऊया. आणि आता फक्त एक फ्रिल माझी लावायची राहिलेली आहे, तर ती तेवढी झाली की मग त्यानंतर रेडी होणार आहे आपलं आसन. आणि कसं झालं ते नक्की दाखवेल तुम्हाला. तर त्यानंतर म्हटलं चला संध्याकाळी की नाही एक संत्र उरलं होतं आणि ते कोणीच खायला तयार नव्हतं. म्हटलं चला संत्र पण खाऊन घेऊया. आणि तर त्याच्यात जे साल आहे ना त्याचा पण काहीतरी उपयोग होतो बरं का, तुम्हाला माहीत नसेल तर सांगते. जर हाताचे आपले हे कोपरे असतात ना ते जर काळवंडले असतील तर त्या ठिकाणी आपण असं चोळलं ना की छान असा ग्लो येतो आणि काळपटपणा निघून जातो. तर गुडघ्यांना किंवा मग मानेवर पण काही जणांना काळं होत असतं बघा, मान सुद्धा काळवंडली जाते, तर त्या ठिकाणी सुद्धा हे साल आपण असं चोळलं ना तर त्यामुळे की नाही असं ग्लो येतो आणि जो काळपटपणा असतो, जी डेड स्किन असते ना ती आपली निघून जाते. तर त्याचं पावडर करून सुद्धा आपण लावू शकतो वाळवून, पण मग ते पावडर करा आणि लावा त्यापेक्षा असंच आपण जर का लावून घेतलं ना तर तरी फरक पडतो. तर बऱ्याच वेळा मी जर संत्रा वगैरे आणले तर मी असंच करून घेत असते. त्यानंतर या दोघांची इकडे चालली होती मस्ती आणि मला काहीतरी सुचलं होतं, म्हटलं चला ही जी कुंडी ना त्यामध्ये आपलं हे लावलेलं होतं मी बांबू प्लांट, आणि ते आता खराब झालंय, तर म्हटलं चला काहीतरी करूया. तर इकडे अगरबत्ती आणि धूप वगैरे असं वापरून मी काहीतरी सुचलंय ते तुमच्यासोबत शेअर करूया म्हटलं, तर तेच आता करत होते. तर इकडे ना सिरॅमिक माती होती, ती जरा पाणी घालून कालवून घेतली आणि ती जी आपण माती भरून ठेवली होती त्यावर ते टाकून दिलं. त्यानंतर हे जे कलर स्टोन आहेत ना तर ते पण त्यावर लावून दिले आणि वाळलेलं एक प्लांट होतं तर त्याची काडी होती ती पण लावली त्यामध्ये, जरा छान वाटेल म्हटलं असं. त्यानंतर अगरबत्तीच्या ज्या काड्या होत्या ना त्या थोड्या थोड्या कट करून घेतल्या आणि त्या आपण मागच्या साईडला असं कंपाऊंड केल्यासारखं दिसेल असं लावून दिल्या. त्यानंतर हे जे धूप आहेत ना ते आजूबाजूला लावून दिले दोघं साईडला. आणि इकडच्या बाजूला म्हटलं आता एक एक करून या अगरबत्तीच्या काड्या पूर्ण लावून देऊया. आणि नंतर मग पुढे पिस्ता सेल्स होते ना तर त्याचाच मी रियूज केला आहे. तर आधी मी त्याचे फुलं अशी बनवून घेतली होती तर ते पण लावून दिले. आणि त्यानंतर छोट्या छोट्या त्या सिरेमिक मातीच्या चिमण्या करून घेतल्या आणि त्या आपण त्या काडीवर लावून दिल्या त्या प्लांटवर. तर छान दिसत होतं आणि वाटलं नव्हतं इतकं छान काहीतरी तयार होईल म्हटलं. तर आता थोडंसं वाळलं की त्यानंतर कलर वगैरे करूया म्हटलं.
तर असं गार्डन वगैरे असेल आपलं बाल्कनी गार्डन किंवा टेरेस गार्डन, तर त्या ठिकाणी आपण हे ठेवू शकतो आणि खूप छान वाटतं, किंवा आपण घरात पण ठेवू शकतो एखाद्या कॉर्नरला वगैरे. तर आता हे वाळलं ना की मग त्याला थोडासा कलर वगैरे करेल म्हटलं. आणि जी थोडीशी माती उरली होती म्हणजे सिरॅमिकची, तर त्याचं मी असं छोटूसं फ्लॉवर पॉट पण केलंय. तर इकडे आता हे छान असं वाळलं पण आहे, तर म्हटलं चला याला थोडं थोडं आता कलर करून देऊया. आणि मग त्याला कलर केला मी, माझ्याकडे जे आधी वापरलेले कलर होते तेच जरा मी वापरून घेतले या ठिकाणी. आणि इकडे आता ग्रीन कलर देते, त्यानंतर जे कलर माझ्याकडे आहेत आता अवेलेबल तेच मी वापरणार आहे. तर गोल्डन कलर वगैरे ह्या पिस्ता सेल्सला दिला आणि इतकं छान दिसत होतं ना, काय सांगू तुम्हाला. नंतर आर्टिफिशियल प्लांट होते छोटेसे माझ्याकडे, तर ते पण त्या ठिकाणी लावून दिले आणि खूप सुंदर दिसत होतं. तर म्हटलं चला आता याला कुठे ठेवायचं, कुंडीला पण जरा व्हाईट डॉट दिले आणि थोडी छान दिसायला पाहिजे म्हटलं ती, तर त्यासाठी मग तिला पण थोडेसे व्हाईट डॉट दिले तर छान दिसत होती. आणि आता एंट्रन्सला ठेवून देऊया म्हटलं, कारण बाकी दुसरीकडे काही जागा नाही, बाल्कनीत कसं पाऊस वगैरे येत असतो त्यामुळे म्हटलं नको. तर इकडे आता एंट्रन्सला ठेवलं आणि कसं वाटतंय मला नक्की सांगा तुम्ही कमेंट्समध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट्समध्ये सांगत जा. असेच व्हिडिओ बघत राहायचं. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.